सर्वांना नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आज माझे वडील एकशे एक वर्षे झाले. आज मी त्यांची पुन्हा आंघोळ घालत आहे, ते तुम्ही आता पहा. कोमल, ए कोमल, ये बरं, बुड्याची आंघोळ करू आपण.
हो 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 चला. हम्म. हो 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 टाका बोलतो पाणी.
मानच करतो.
हे पॅन्ट नको, पॅन्ट नको ओली करू.
नाही, पॅन्ट नाही ओली होत.
नाही,
पॅन्ट का आले ओली आता? पाणी टाकल्यावर पॅन्ट नाही ओली होत.
हो, मला नेसा लागेल ना ते.
हो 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 टाईट बसा ना, टाईट. अशी मान खाली ना, गरम नाही ना एवढं. टाईट करा ना असे, टाईट बसा असे. हां,
तिकडं हात धुवा,
हात दाखवा असं, हात दाखवा.
साबण लावा. हा, पायाखाली ठेवला होता. दारीत बसा आता, नख काढून देतो तुमचे,
याच्यावर.
हं?
नख काढून देतो, दारीत बसा.
हो.
हाताचे पायाचे नख देतो काढून.
हं?
टाईट बसा ना, टाईट. हां, तसे टाईट बसा ना. आता गमते तुम्हाला. आंघोळ नाही करत आंघोळ.
हात धुवा चांगले.